सोशल मीडियावर या पॅराग्लायडिंग करणाऱ्या तरुणाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक विद्यार्थी कॉलेजच्या बॅगेसोबत पॅराग्लायडिंग करत असल्याचं दिसत आहे. सोशल मीडियावर लाखो लोकांनी हा व्हिडिओ बघितलाय. पसरणी गावातील समर्थ महांगडे हा विद्यार्थी परीक्षेच्या दिवशी पॅराग्लायडिंग करत कॉलेजमध्ये गेला. काही कामामुळे समर्थ पाचगणीला गेला होता, पण तिथं गेल्यानंतर त्याला कॉलेजमध्ये परीक्षा आहे हे समजलं. कॉलेजमध्ये परीक्षेसाठी पोहोचण्यासाठी त्याच्याकडे पंधरा ते वीस मिनिटांचाच वेळ होता. त्या दिवशी वाई पाचगणी रोडवरच्या पसरणी घाटात वाहतूक कोंडी झाली, त्यामुळे घाट मार्गाने परीक्षेच्या वेळेत पोहोचणं शक्य नव्हतं. परीक्षा बुडणार याचं त्याला टेन्शन आलं होतं. त्यानंतर पाचगणीमधील पॅराग्लायडिंग करणारे जी पी ॲडव्हेंचर्स ग्रुपचे गोविंद येवले समर्थच्या मदतीला आले. त्यांनी पॅराग्लायडिंग करत विद्यार्थ्याला पसरणी घाट पार करून गावात पोहोचवण्याचं ठरवलं. आपल्यासमोर आता कोणताही पर्याय शिल्लक नसल्यामुळे समर्थनं घाबरत घाबरत पॅराग्लायडिंग करत कॉलेजमध्ये पोहोचला. पॅराग्लायडिंग संस्थेच्या संस्थापकांनीही त्याला त्यासाठी मदत केली. त्यांनी सुरक्षितपणे समर्थला परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी उचलली. वाई पाचगणी रोडवरच्या पसरणी घाटामध्ये अनेकदा पर्यटकांना वाहतूक कोंडीच्या समस्येला सामोरं जावं लागतं. मात्र वाहतूक कोंडीवर मात करत समर्थनं आकाश मार्गानं पॅराग्लायडिंग करत कॉलेजमध्ये एंट्री केली. सोशल मीडियावर या व्हिडिओची खूप चर्चा सुरू आहे. इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ ॲट इन्स्टा सातारा या पेजवरून शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ बघितल्यावर नेटकऱ्यांनी विविध प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्यात. काही नेटकऱ्यांनी तो वेळेत कॉलेजला पोहोचला का असा प्रश्न विचारलाय, तर काही जणांनी कॉलेजमध्ये परीक्षा आहे हे याला परीक्षेच्या दिवशी कळलं, यानं अभ्यास तरी केला होता का असं देखील विचारलंय.